तुम्हाला माहित आहे का की हैदराबाद गॅजेट म्हणजे नेमकं काय आहे, त्याचा मराठा आरक्षणाशी काय संबंध आहे, महाराष्ट्र सरकारने मनोजदादा जरांगे पाटील यांना दिलेल्या GR मध्ये नेमकं काय होतं आणि पुढं मराठा आरक्षणाबाबत काय घडू शकतं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. हा विषय केवळ आरक्षणापुरता मर्यादित नाही, तर मराठवाड्याच्या इतिहासाशी, महाराष्ट्राच्या राजकारणाशी आणि भविष्यातील सामाजिक समतोलनाशी जोडलेला आहे. सर्वात आधी प्रश्न पडतो तो म्हणजे हैदराबाद गॅजेट म्हणजे नेमकं काय? स्वातंत्र्यापूर्वी मराठवाडा भाग हैदराबाद संस्थानात होता. त्या काळात निजाम सरकार आपले अधिकृत आदेश, कायदे, नोंदी हैदराबाद गॅजेट या पत्रकारातून प्रसिद्ध करत होते. हे अगदी आज आपण वाचतो तसं महाराष्ट्र शासन राजपत्र आहे ना, तसंच त्या काळातील हैदराबाद गॅजेट. यात समाजरचना, जातीचे वर्गीकरण, सरकारी योजना, नोकऱ्या, शिक्षणाच्या नोंदी अशा अनेक गोष्टी नोंदवल्या जात होत्या. आणि याच गॅजेटमध्ये मराठा समाजाचा उल्लेख मागास शेतकरी जात म्हणून आढळतो. तर इथेच आहे विषयाचं खरं मूळ. आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे तेव्हा सरकारला व न्यायालयाला दाखवावं लागतं हा समाज खरोखरच ऐतिहासिकदृष्ट्या व सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास आहे. आणि इथंच मदतीला आलं ते म्हणजे हे हैदराबाद गॅजेट. 1918 सालच्या आदेशात मराठा समाजाला कुणबीशी जोडून मागास समजलं गेलं. शेतकरी, अल्पशिक्षित, सामाजिकदृष्ट्या मागे असा यांचा उल्लेख अधिकृतपणे छापला गेला. हीच नोंद आज कायदेशीर पुरावा ठरते. म्हणजेच मराठवाड्यातील मराठा समाज मागास होता हे सिद्ध करण्यासाठी गॅजेटचं दस्तऐवजीकरण वापरलं गेलं. म्हणूनच आरक्षणाच्या या लढाईत हैदराबाद गॅजेटचा हा खूप मोठा मुद्दा बनला होता. आता प्रश्न असा येतो की मराठवाड्याचाच यामध्ये जास्त संबंध का आहे? कारण मराठवाडा हा भाग तोपर्यंत हैदराबाद संस्थानात होता. त्यामुळे निजामांच्या दस्तऐवजामध्ये फक्त मराठवाड्यातील समाजाची माहिती मिळते. हैदराबाद गॅजेटमध्ये मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. त्यामुळेच आज आरक्षणासाठी पुरावे शोधले जातात तेव्हा सर्वाधिक आधार मिळतो तो म्हणजे आपल्या मराठवाड्याला. त्यामुळेच हे हैदराबाद गॅजेट संपूर्ण आंदोलनात केंद्रबिंदू बनलं होतं. मराठा आरक्षण चळवळीला खरी धार मिळाली ती म्हणजे आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या त्या आंदोलनामुळे. त्यांनी 5 दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करून मुंबई जाम केली. त्यांची पहिली महत्त्वाची मागणी होती हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी तातडीने करा आणि अखेर सरकारला ते मान्य करावं लागलं. मनोजदादांनी सांगितलं, आज आमचा विजय झाला, ही मराठ्यांची दिवाळी आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण हा केवळ एक राजकीय मुद्दा नाही, तर समाजाच्या भविष्यासाठी, शिक्षण, नोकऱ्यांच्या संधीसाठी सुरू असलेला एक संघर्ष आहे. हैदराबाद गॅजेट हा या लढाईतील एक ऐतिहासिक पुरावा आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारने एक मोठं पाऊल उचललेलं आहे, पण अजूनही अंतिम तोडगा बाकी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला आरक्षणाचा खरा न्याय मिळेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल काय वाटतं ते सुद्धा तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.